एवढी सगळी मेहनत केल्यानंतर पण आमचे खासदार 47 आणि 48 मतामध्ये मागे राहत आहेत, त्यामुळे लोकांमध्ये चीड आहे. त्या टीकेचं त्यांना काय शरम, लाज शरम काही नाहीये. त्यांना माहित नाही महापुरुष व्हायला केवढं स्ट्रगल करावं लागतं. ऐसा है की महाविकास आघाडीने पूर्णपणे विचार केलाय की कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्राच्या बाहेर या बीजेपी सरकारला काढायचं. कारण एक लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा जर देश हिंदुस्थानात असेल तर युपी आहे, युपी नंतर महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रातून जेवढे फायनान्स त्यांना जातात त्या फायनान्सवर ते जगतात बीजेपी वाले. तर त्यांना कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात सरकार बनवायला द्यायचं नाहीये, हे आमचं ठरलेलं आहे. आणि जर इथे सरकार बनलं नाही महाराष्ट्रात तर दिल्लीचं सरकार एक महिन्यात पडणार हे लिहून देतो तुम्हाला.
एकीकडे महायुतीचे उमेदवार गल्लोगल्ली महापुरुषांना घेऊन जात आहेत, त्यांची टीका पूर्ण महाराष्ट्रामधनं होते, कसं पाहता?
नाही, पण त्या टीकेचं त्यांना काय शरम, लाज शरम काही नाहीये. त्यांना माहित नाही महापुरुष व्हायला केवढं स्ट्रगल करावं लागतं, केवढा त्रास सहन जरा थांबूया 2 मिनिटं, तेच येणार तुमच्या ह्याच्यात.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसला मतदान झालं होतं, तुम्हाला वाटतं तोच ट्रेंड कायम राहील आणि तुमच्या विजयात?
तर तो त्याच्यापेक्षा जास्त वाढेल. त्याचं कारण असं आहे की एवढी सगळी मेहनत केल्यानंतर पण आमचे खासदार 47 आणि 48 मतामध्ये मागे राहत आहेत, त्यामुळे लोकांमध्ये चीड आहे की ते निवडून आलेल्या माणसाला ते हरवलेलं दाखवत आहेत आणि नको ती परिस्थिती उद्भवली. त्यामुळे आता लोक विचार करतायत की 50-100चं नाही, त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन मतदान करायचं, त्यामुळे मतदानात बराच फरक पडेल.
त्या वॉर्डमध्ये एक महायुतीची गाडी पकडण्यात आली आणि त्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना पकडून आता त्याच्याची कारवाई पण झालेली आहे, कसं सांग, काय सांगा?
काय आहे बघा, ज्या ज्या 5,000चं सामान एका थैलीमध्ये होतं आणि 2-2 हजाराचे कॅश अशा पद्धतीने एका ठिकाणी वाटलं त्या लोकांनी. डीएन नगरला जो एरिया आहे तुमचा शीतला देवी, तिथे त्यांनी वाटून झालं. आणि ते कळल्यानंतर आम्ही थोडं लक्ष ठेवल्यावर आम्हाला कळलं की ही जी गाडी आहे या गाडीत ते सामान आहे. मग अधिकाऱ्यांना इन्फॉर्म केल्यावर अधिकारी पोचले आणि ती गाडी डीएन नगरला नेऊन चांगल्या प्रकारे त्यांच्यावर केस पण झाली.
धन्यवाद.